इतिहासाच्या पानांमध्ये काही नावे नेहमीच शौर्याचे व रहस्याचे प्रतीक बनून राहिलेली आहेत. त्यापैकीच कर्नल रवींद्र कौशिक एक आहेत. भारताच्या इतिहासातील अज्ञात नायकाची ही कहाणी आहे, ज्यांनी आपल्या देशासाठी आपले जीवन समर्पित केले. त्यांना ब्लॅक टायगर म्हणून ओळखले जाते. नमस्कार, मी Kishor Pawar. आज तुम्हाला मी अशा व्यक्तीविषयी सांगणार आहे ज्यांना देशामध्ये ब्लॅक टायगर म्हणून ओळखले जाते. ते आहेत कर्नल रवींद्र कौशिक. त्यांचे कारनामे, त्यांचं कार्य, त्यांचं समर्पण हे सगळं आपल्याला या व्हिडिओतून कळणार आहे. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मात्र नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटतोय तो. तर सुरू करूया आजचा विषय. रवींद्र कौशिक यांचा जन्म 11 एप्रिल 1952 साली राजस्थानच्या गंगानगर इथे झाला. त्यांचे वडील भारतीय हवाई दलात कार्यरत होते. या मुलामध्ये लहानपणापासूनच देशभक्तीची भावना भरलेली होती, ओतप्रोत होती. ते एक हुशार विद्यार्थी व उत्तम कलाकार होते. त्यांच्यातील बहुरंगी कलागुणांमुळे ते लोकांमध्ये लवकरच प्रसिद्ध झाले, लोकप्रिय झाले. रवींद्र यांनी वाणिज्य शाखेतून पदवी प्राप्त केली. याच दरम्यान त्यांच्यातील अभिनयाची आणि भाषेची जाण पाहून एका भारतीय अधिकारी, जे की गुप्तचर संस्था रॉचे ते एजंट होते, अधिकारी होते, त्यांनी त्यांच्यातल्या त्या गुणांना पाहून त्यांची संपर्क साधला आणि देशासाठी तुम्ही काही कराल का अशी त्या ठिकाणी त्यांनी विचारणा केली. त्यांच्यातील ती क्षमता, देशाप्रती असलेली ती देशासाठी असणारी तळमळ पाहून त्यांनी एका गुप्त मिशनसाठी निवड केली. पुढील काही वर्ष रवींद्रसाठी फार कठीण, फार कठीण जाणारी होते, कारण या दरम्यान त्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं जाणार होतं आणि ते कठोर प्रशिक्षण त्यांनी त्या ठिकाणी घेतलं. त्यांनी उर्दू, पंजाबी या भाषांमध्ये प्रावीण्य मिळवलं. त्याचबरोबर इस्लामिक चालीरीतींचा सुद्धा त्यांनी अभ्यास केला आणि पाकिस्तानची भौगोलिक व सामाजिक परिस्थितीची जाण त्यांनी ओळखली, त्याची माहिती त्यांनी घेतली आणि एका सामान्य माणसाचं आयुष्य सोडून ते एका गुप्तहेराचं जीवन जगायला त्यांनी सुरुवात केली. साधारणपणे वयाच्या 23व्या वर्षी रवींद्र कौशिक एका गुप्त मिशनसाठी, एका सिक्रेट मिशनसाठी ते पाकिस्तानामध्ये दाखल झाले. त्यांनी त्यांची ओळख बदलली, त्यांनी कराचीच्या एका विद्यापीठातून त्यांनी कायद्याची पदवी प्राप्त केली आणि तिथेच त्यांनी विवाहसुद्धा केला आणि त्यानंतर त्यांनी त्यांचं नवीन आयुष्य त्या ठिकाणी सुरू केलं. सोबत ते भारतासाठी माहिती गोळा करत होते. ते पाकिस्तानचे नागरिक झाले, पण तरीसुद्धा त्यांच्यातलं भारतासाठीचं प्रेम त्यासाठी अजूनही तेवढंच महत्त्वाचं होतं. म्हणून त्यांनी ते तिथे राहून माहिती गोळा करू लागले. पुढील अनेक वर्षे रवींद्रसाठी अत्यंत धोकादायक होती, कारण ते पाकिस्तानच्या लष्करी आणि राजकीय लोकांमध्ये उठत बसत होते. ते लष्करमध्ये सामील सुद्धा झाले होते. ते एका मोठ्या पोस्टवर सुद्धा पोहोचलेले होते. त्यामुळं ते वाघांच्या पिंजऱ्यामध्ये तिथे राहून, त्या शत्रूंमध्ये राहून ते भारतासाठी काम करत होते आणि महत्वाची माहिती ते भारताला त्यांनी पाठवत राहिले. त्यांनी पाठवलेल्या अनेक माहितींमुळे भारताला वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेणे शक्य झाले. त्यांचे कार्य इतकं महत्त्वपूर्ण होतं की त्यावेळेसचे पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी Ravindra Kaushik यांना भारताचा ब्लॅक टायगर म्हणून संबोधले. रवींद्र यांनी अनेक वर्षे त्या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडली. ते तिथे दुहेरी जीवन जगत होते, मात्र नियतीला हे मान्य नव्हतं. 1983 मध्ये भारतीय गुप्तहेराचा पाकिस्तानमध्ये उलगडा झाला, पर्दाफाश झाला, तो पकडला गेला. त्या गुप्तहेरामुळे रवींद्र कौशिक सुद्धा पकडले गेले. त्यांच्या अस्तित्वाची माहिती पाकिस्तान लष्कराला, पाकिस्तानच्या गुप्तचर संघटनेला समजली आणि पाकिस्तानच्या गुप्तचर संघटनेने रवींद्र कौशिक यांना पकडले. रवींद्र कौशिक यांना अटक केल्यानंतर त्या अनेक अज्ञात ठिकाणी त्यांना कठोर कारावास देण्यात आला. शारीरिक आणि मानसिक छळ केल्यानंतर सुद्धा भारताप्रतीची त्यांची निष्ठा त्यांनी कधी सोडली नाही. भारतीय गुप्तचर संस्थांनी त्यांना सोडवण्याचे अनेक प्रयत्न केले, पण ते सर्व प्रयत्न अयशस्वी ठरले. या अज्ञात नायकाने आपल्या देशासाठी सर्वस्व अर्पण केले. 21 नोव्हेंबर 2001 रोजी त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने पाकिस्तानी तुरुंगातच ते निधन पावले. त्यांचं पार्थिव सुद्धा आपल्याला ते मिळालं नाही. कर्नल रवींद्र कौशिक यांचं बलिदान व्यर्थ गेले नाही. ते आजही प्रत्येक भारतीयाच्या मनात प्रेरणास्रोत आहे. एका सामान्य कुटुंबात जन्मलेला मुलगा देशासाठी असामान्य शौर्य दाखवतो आणि अज्ञातपणे शहीद सुद्धा होतो. ही कहाणी आपल्याला त्याग, निष्ठा, समर्पण, देशभक्ती शिकवते.
अशा अनेक गोष्टी, अशा अनेक कहाण्या आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून कळत राहतील. जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आज इथेच थांबूया, पुन्हा नवीन विषय घेऊन भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.